मित्रांनो, स्टुटगार्ट जवळच्या मोनबाकटाल या जंगलामध्ये आम्ही फिरत आहोत. ते जंगलामध्ये छोटे छोटे प्रवाह आहेत. त्या प्रवाहाच्या जवळ आम्हाला एक दगड दिसला. मी बारकाईनं याचं निरीक्षण केलं. त्याच्यावर अठराशे बावन्न असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे. तर हे जे असे दगड जंगलामध्ये असतात त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की युरोपियन लोकांनी आपले आपले देश मोजलेले आहेतच. ब्रिटिशांनी आपला भारत देशसुद्धा पूर्ण मोजलेला आहे. भूगोलामध्ये मोजमापनाच्या दोन तीन पद्धती असतात. तर आपल्याही भारतातल्या काही जंगलामध्ये, भारतातल्या ओसाड माळ रानावरनी आपणाला गट नंबर पाडून हे असं मोजमाप केलेलं आहे. तसा इथल्या जर्मन लोकांनी कधी अठराशे बावन्न साली या ठिकाणी लावलेला दगड आम्हाला दिसला. त्या छोट्याशा प्रवाहामध्ये इथं टुरिस्ट म्हणून आलेली लहान मुलं, माणसं प्रवाहाबरोबर खेळत असतात. छोटे छोटे ज्याला आपण गलोल्या रचणं असं म्हणतो, त्या गलोल्या आमच्या स्मिरानं काही वेळापूर्वी दोन तीन गलोऱ्या रचलेली आहे व ती प्रवासात पुढे गेलेली आहे. मित्रांनो, या जर्मन लोकांचं एक अंगभूत वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं खूप चालणं असतं, खूप सायकलिंग करतात. आजही अशा निवांत जंगलामध्ये किंवा अशा नव्या प्रदेशामध्ये जाऊन ते निवांतपणे चार चार तास, पाच पाच तास भ्रमंती करत असतात. पूर्वी आपलेही लोक खूप चालायचे, पण अलीकडं मोटरबाईकमुळं सामान्य कामाला येणारा कामगारसुद्धा हा बाईकवरनं, मोटरसायकलवरनं येतो, तात्काळ काम करतो आणि लगेच निघून जातो. पण ही पद्धत शारीरिकदृष्ट्या चुकीची आहे. पहा, ही युरोपियन लोक निवांत असं आज रविवार असल्यामुळं सुट्टीमध्ये फिरत राहतात.
Ja, natürlich. Nehme ich Mal Stücke mit. Dann machen wir ein bisschen öfter die Übungen.
प्रवाह अगदीच छोटा आहे, पण तरी सुद्धा त्याचा एक ऐकायला मिळेल. प्रवाह खळाळून वाहत असतात त्यावेळेला ह्याचा आवाज खूपच सुरेख असतो. जंगलातील एका मोठ्या वृक्षाचं दर्शन झालेलं आहे.
पहा, घनदाट असं जंगल. काही नव्यानं रोपं, छोटी रोपं आहेत, मोठी आहेत. एक पिढी जाते, दुसरी पिढी उभी राहते. मानव वंशाप्रमाणेच वृक्षवंशही असेच वाढत असतात. पहा, ओढ्यातून ही माणसं प्रवास करत आहेत. आमची स्मिरा ही त्यात आहे. एकोणीसशे पन्नास ते साठ साली जन्मलेली ग्रामीण भागातील मुलांना हे असले प्रवाह ज्ञात आहेत. आम्ही लहानपणी माळाकडं किंवा काही शेतांना जे पाझर ओढे असे असायचे, या ठिकाणचं अगदी बिनदिक्कत पाणी पित होतो. खऱ्या अर्थानं हेच मिनरल वॉटर असतं. हे सुद्धा पाणी पिलं तर काहीही फारसे याच्यामध्ये रोगराई नाही. नितळ असं पाणी या ठिकाणी वाहत आहे. मीराचा प्रवास आमचा सुरू आहे. मीरा हा पाण्याचा प्रवाह ओलांडत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं ती प्रवाहातील दगडांच्यावर पाय ठेवत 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 चाललेली दिसते.
But walk through the stream till the end of the stream. So it's quite difficult, but it's very um, adventurous and very beautiful. So I, I have a challenge. I'm not allowed to go on the road. I can only go on the stream. So I'm only now walking on some stones, and some are very big leaves. So I just go ah like this. I did it, and then go again in the stream.
पहा, मोठमोठे वृक्ष उंचच उंच गेलेले आपणाला या जंगलामध्ये दिसत आहेत.
We don't see any Hopefully, and in this video, we will also see
मीराचा प्रवाहातला दगडा दगडावरनं जाण्याचा प्रवास सुरू आहे.
we can also fetch.
स्मिराचा छोट्याशा पाण्याच्या प्रवाहातील प्रवास सुरू आहे. ती रस्त्यावर यायला तयार नाही. तिला त्या प्रवाहातील छोट्या मोठ्या दगडावर पाय ठेवत चालण्यात खूप मजा येऊ लागलेली आहे.
Hm? Das ist spannend.
माणसं कुत्री घेऊन फिरायला येतात. कुत्रं पाळणं हे जर्मन माणसांचा एक छंद आहे. पण मित्रांनो, इथली कुत्री एकमेकाशी अशी अजिबात भुंकत नाहीत. हे इथलं एक वैशिष्ट्य मला जाणवलं. मगाशी उभा केलेल्या गलोल्याजवळ स्मिरा आलेली आहे. पुन्हा त्याच्यावर एक दोन दगडं रचण्याचा ती प्रयत्न करीत आहे. जंगलात नदीच्या ओढ्याच्या किनारी नागरिकांना, मुलांना खेळण्यासाठी असे सुंदर ठिकाण या ठिकाणी दिसते. काही दगडाची शिल्पही तयार केलेली आहेत.
Wir haben sonst nur die Option, wir haben gesehen, es gibt
पहा.
So, das soll ein See darstellen, wo das Reh trinkt. Jetzt verstehe ich.
पहा, सुंदर असा नजारा, जिथं लहान मुलं खेळतात, बागडतात.
Oh nein, wir müssen los.
Ich habe gesagt, der Iran ist, Iran ist voll.
पहा, प्राणी पक्ष्यांचे
Also gehen definitiv welche drin, deswegen können Sie sagen, draußen muss man aufpassen.
या ठिकाणी छोटे छोटे पुतळे तयार केलेले आहेत. मंकी आहे, गरुड पक्षी आहे. छानसा एक बाबा या ठिकाणी केलेला आहे.
Felix noch gesprochen und ja, ich verspreche, ich mach mit heute. Na, und dann war ich schnell einkaufen, kam schon zurück. Und die Mädels
पहा, पुन्हा एक कुत्रा न भुंकणारा.
गार्डनचं काम सुरू दिसतंय. छोटासा यानमार कंपनीचा चेनचा जे सी बी आहे. धन्यवाद.